मराठवाड्यातल्या सर्व मराठ्यांना आरक्षण मिळणारच असं मनोज जरांगे पाटील यांनी ठणकावून सांगितलंय. मराठा समाजाला काही अडचण आल्यास पुन्हा आझाद मैदानात उपोषणाचा इशाराही जरांगेंनी दिलाय. छगन भुजबळांच्या बंगल्यावर आज पुन्हा ओबीसी नेत्यांची महत्त्वाची बैठक आहे. ओबीसी समाजाच्या मागण्या आणि नव्यानं काही ठराव करण्यासाठी बैठक आहे आणि या बैठकीमध्ये ओबीसी मेळाव्याची पुढची रणनीती आज ठरवण्यावर भर असणार आहे. कोणाचं चांगलं झालं की माती कालवायचा हा धंदाच झाला असं म्हणत जरांगेंनी भुजबळांवर जोरदार हल्लाबोल केला. ओबीसी हक्कासाठी न्यायालयीन लढाई लढली जाईल असा इशारा छगन भुजबळांनी दिला. त्यावरून जरांगेंनी जोरदार पलटवार केला. छगन भुजबळ आरक्षणाविषयी जी भूमिका घेतात त्यामागे षडयंत्र असल्याचा धक्कादायक आरोप ठाकरे गटानं केलाय. भुजबळ काही दिवसामध्ये अजित पवार गटातून दूर होणार असा गौप्यस्फोट ठाकरे गटाचे खासदार विनायक राऊत यांनी केला. शिंदे आणि अजित पवार गट एकत्र नांदणं
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
शक्य नाही. काही दिवसात दोन्ही पक्षांची शकलं होतील असं भाकीत विनायक राऊत यांनी केलं. राष्ट्रवादी आमदार अपात्रता प्रकरणावर आज विधिमंडळात सुनावणी सुरू आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या उपस्थितीत एनसीपी पक्षाचे प्रतोद अनिल पाटील यांची फेरसाक्ष सुरू आहे. मराठवाड्यातल्या जागांचा फॉर्म्युला जवळपास आता निश्चित झालाय. शिवसेना उद्धव ठाकरे गटाला 4, काँग्रेसला 3 आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाला केवळ 1 जागा सोडण्याचं ठरल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. तेव्हा छत्रपती संभाजीनगरची जागाही उद्धव ठाकरे गट लढणार असल्याचं आता स्पष्ट झालंय. नाशिक सोलापूर पाठोपाठ पंतप्रधान नरेंद्र मोदी जळगाव जिल्ह्याच्या दौऱ्यावर येणार असल्याची शक्यता आहे. 5 फेब्रुवारीला जळगावमध्ये मोदींची विमानतळासमोरच्या मैदानावर सभा होऊ शकते. पालकमंत्री गुलाबराव पाटील आणि जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी सभास्थळाची पाहणी केल्याची माहिती कळते. कोल्हापुरातल्या ऐतिहासिक गंगावेस तालीमला आज अजित पवारांनी भेट दिली. या भेटीबाबत खासदार संजय राऊत यांनी अजित पवारांवर चांगलाच निशाणा साधला. अजित पवारांना एकदा आमच्या तालमीत सुद्धा या म्हणावं असं वक्तव्य संजय राऊतांनी केलं. ठाकरे गटाचे आमदार रवींद्र वायकर चौकशीसाठी मुंबईतल्या ईडी कार्यालयामध्ये हजर झाले. 500 कोटींच्या जोगेश्वरी भूखंड घोटाळा प्रकरणात ही चौकशी सुरू आहे.